दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
अंधार कोठडीतून प्रकाशाच्या दिशेने प्रवास करणाऱ्या एका नवतारिणीची ही कहाणी. वेश्या व्यवसायाच्या दलदलीतून आपल्यासह अनेक महिलांना चांगल्या मार्गावर आणण्याचं काम जिने केलं त्या नवतारिणीची ही कहाणी. दिशा बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक स्वावलंबी बनून या स्त्रियांना एक आर्थिक पाठबळ मिळावं यासाठी प्रयत्न करणारी ही नवतारिणी. हा प्रवास तितका सोपा नव्हता. या संघर्षाला अनेक खडतर असे वळण मिळाले, पण या संपूर्ण खडतर प्रवासातून योग्य तो मार्ग काढणारी ही नवतारिणी. मग नेमकी ही नवतारिणी आहे तरी कोण आणि तिचा हा संघर्ष, हा प्रवास कसा होता, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. ही कहाणी आहे एका संघर्षाची, एका स्त्रीची जिने समाजाच्या वासनिक नजरेतून स्वतःची आणि तिच्यासारख्या सोळा जणींची सुटका करून घेतली. इथवरच न थांबता त्या आता बचत गटाच्या माध्यमातून स्वावलंबी बनल्या आहेत. ज्या क्षेत्रात परतीच्या वाटा नसतात, असते फक्त अंधार कोठडी, अशा जोखडातून बाहेर येऊन स्वाभिमानाने जगणारी लता माने यांच्या यशस्वी वाटचालीवर प्रकाश टाकणारी ही कहाणी. बचत गटाच्या माध्यमातून स्वाभिमानाचे धडे देणाऱ्या ह्या लता माने त्यांच्या दिशा बचत गटाचं मासिक उत्पन्न आहे एकोणनव्वद हजार रुपये. बचत गटात सोळा महिला काम करतात. पालिकेची दत्तक वस्ती योजना व अन्य गृहउपयोगी वस्तू बनविण्याची कामं या बचत गटाच्या माध्यमातून केली जातात. घाटकोपरच्या रोतकवाडीत या बचत गटाचं काम चालतं. घाटकोपर रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या वेश्यावस्तीतील महिलांना वेश्या व्यवसायातून बाहेर काढून त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याचं काम या बचत गटाच्या माध्यमातून लता माने करतात. कारण कधी काळी त्या देखील या प्रसंगांना सामोरे गेल्या होत्या. एका नराधमाने सुखी संसाराची स्वप्न दाखवून लग्न करून लताताईंना मुंबईत आणलं आणि काही हजारांसाठी कुंटण खाण्यात विकलं. काही वर्ष लताताईंनी स्वतःच्या शरीरावर असुरी अत्याचार झेलले आणि यातून बाहेर पडण्याची संधी मिळताच त्यांनी धाडसी निर्णय घेतला, काबाड कष्ट करून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा. भांडूपच्या विजय क्रीडा मंडळाने लताताईंना मदतीचा हात दिला आणि लताताईंनी या मंडळाच्या एड्स जनजागृती प्रकल्पात पी आर एज्युकेटर म्हणून काम करण्याची संधी मिळवली. आठशे रुपये महिना या प्रकल्पातून लताताईंना मिळायचा, परंतु इतक्यावरच न थांबता लताताईंनी बचत गट स्थापन करायचं ठरवलं. यासाठी अडचणीही खूप आल्या.
या बचत गटात काम करण्यासाठी वेश्यावस्तीतील महिला गोळा करताना अनेक वेळा लताताईंना विरोधाला सामोरे जावं लागलं. बचत गटाचं बँक खातं उघडण्यापासून ते कंत्राट मिळेपर्यंत अनेक अडचणींना लताताईंना सामोरे जावं लागलं.
मी दोन हजार दोनच्या आधी जे आहे ना रेड लाईन एरियामध्ये काम करत होते सेक्स वर्करचं, आणि दोन हजार दोनमध्ये विजय क्रीडा मंडळ दिशा प्रोजेक्ट ही संस्था इथे चालवण्यात आली घाटकोपरच्या एफ एस डब्ल्यूबद्दल. त्या टायमाला मी इथे सेक्स वर्करचं काम करत होते. माझी मुलं लहान लहान होते, तर मी असा विचार केला की मी ह्या लाईनीत आहे तर माझ्या मुलांचा पण प्रॉब्लेम होणार, दोन्ही मुलीच आहेत, काय करायचं. तर त्या टायमाला इथे पीअर एज्युकेटरचा जॉब होता आणि मानधनवर काम होतं. ते त्याच एरियामध्ये राहून त्यांच्याबरोबर सेक्स वर्करचं काम करून त्यांचीच एक मैत्रीण असते पीअर एज्युकेटर म्हणून, मग तसं इथं जॉब होतं, तर इथं मी कामाला लागले. सुरुवातीला चारशे रुपये मला मानधन होतं, पण मी नेहमी नेहमी ते आमचे जे सर आहेत ना संतोष कासले सर, त्यांच्याबरोबर भांडणं वगैरे करून काम सोडून जायचे. त्याच्यानंतर असं वाटलं की माझ्या मुलीसुद्धा ह्या लाईनीत येतील, त्यासाठी काय करावं, म्हणून मी या संस्थेचंच पीअर एज्युकेटर म्हणून जॉब करायला लागले. चारशे रुपये मानधन चालू असताना सुद्धा मी माझ्या घरातून पोळी भाजी बनवून आणून विकायची इकडे. मग त्याच्यानंतर दोन हजार तीनमध्ये माझ्या मुलींना हॉस्टेलमध्ये टाकण्यात आलं, जे बालकल्याण नगरी आहे मानपूरला चिल्लर रूममध्ये, तिथे माझ्या मोठ्या मुलीला ठेवण्यात आलं. तर लहान मुलगी माझ्याबरोबरच होते आणि आउटरीच वर्कर तिथे पण पेर होते, नंतर आउटरीच वर्कर झाले. त्या सगळ्यांना बघून मी एक विचार केला, आमचं सरांनी सांगितलं की एक दिशा महिला बचत गट तयार करा. रेड लाईन एरियामधल्या अठरा महिला जमा केल्या आम्ही. इथे धंदा करणार आहे की महिन्याला पन्नास पन्नास रुपये जमा करायचं आणि बचत गट तयार करायचा. तर बचत गट तयार करता सगळं पण झालं. एन वार्डमधून एक मॅडम आल्या, बेनुरवार मॅडम म्हणून, त्यांनी सगळी तयारी केली, बचत गट बनवला सुद्धा. पण बँकेत जेव्हा आम्ही अकाउंट उघडायला गेलो त्या टायमाला आम्हाला अकाउंट उघडता दिलं नाही, कारण का आम्ही ह्या लाईनीच्या बायका आहे, त्या एरियामध्ये धंदा करणाऱ्या महिला आहेत, त्यांना कशाला बँकेचं अकाउंट पाहिजे, तुम्हाला कशाला हे सगळं करायला पाहिजे म्हणून. मग ह्या आमच्या प्रोजेक्ट मॅनेजर आहे, तर त्यासुद्धा बँकेत आल्या होत्या आमच्याबरोबर. त्या जागेमध्ये आम्हाला शिवीगाळीने बोट करून बोलणारे लोक ह्या ऑफिसमध्ये काम केले म्हणून, क्या मॅडम कैसे हो आप, नमस्ते मॅडम, गुड मॉर्निंग मॅडम, ऐसा बात करतात. पोलीसवाले बी असे बोलायचे आम्हाला, तर अजूनही बोलतात. त्याच्यानंतर दोन हजार तेरामध्ये आम्ही स्वच्छ मुंबई अभियानचं टेंडर भरला एनवाडला साफसफाईचं, तर आम्हाला तो टेंडर लागला. म्हणजे नशीब ना माणसाचं, लक आपल्यासोबत चाललंय म्हणजे नशीबच असते की चला त्या एरियातून गटारीमधून निघून चांगल्या ठिकाणीमध्ये आलो तर देवसुद्धा साथ देतो आपल्याला. मग आम्ही स्वच्छ मुंबई अभियानचं काम केलं तीन वर्ष. गटर साफ केली, बाथरूम साफ केलं, घरोघरी कचरा घेतला. जेव्हा कचरा मागायला गेलं तर बायका म्हणायच्या की रंडी बाजार सोडून इथे आलेत, आमच्या घरचे सगळे उद्ध्वस्त करून टाकणार, आमच्या नवऱ्यांना बर्बाद करून टाकणार, दगडफेक वगैरे केली. मग आमच्या प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, मी त्या टायमाला नव्हती, सगळे पोलीस चौकीला गेले, तिथे कंप्लेंट वगैरे केली. त्यांना सांगितलं की पोलिसांना बोलले की त्या बायका धंदा करून खाल्ल्या तरी पण तुम्हाला त्रास आहे, मेहनत करून खाल्लं तरी त्रास आहे, ते कुठे जाणार, तुम्ही त्यांना चांगला जॉब द्या. मी, आमचे sir P D sir, Kasle sir, आमची मॅडम भुवनेश्वरी शेडोळे आणि मी लता माने, आम्ही तिघं पहिल्यांदा मी विमानाने गेले दिल्लीला. तिथे गेल्यानंतर मला आदर्श स्त्रीचा अवॉर्ड भेटला सी आय फाउंडेशनकडून, दीड लाख रुपये मानधन भेटलं, गोल्ड मेडल, ते दीड लाख रुपये आणून मी बँकेत टाकले. त्याच्यानंतर ते माझं हे सगळं बघून मग सगळ्यांना असं वाटलं ना की आम्ही पण चांगलं व्हावं, चांगलं करावं. तर इथे पाच पी आर आहेत, तर पाचही पी आर सेक्स वर्करच्या एरियातून निघून आलेले आहेत. तीन चार ओ आर डब्ल्यू आहेत, ते पण त्याच एरियातून आहेत. कारण एक संधी सगळ्यांना मिळायला पाहिजे जे जगण्यासाठी, आणि ते स्वतः सुधारण्याचा खूप प्रयत्न करतात. आम्ही परफ्यूम बनवायला शिकवलो, परफ्यूम बनवतो, विकत होतो, आता सध्या बंद आहे. ज्वेलरी बनवतो, मंगळसूत्र, कानातले, अंगठ्या वगैरे बनवतो, ते पण देतो, त्याचंही मानधन भेटलं.
आता सध्या काय काम चालतंय?
आता सध्या आमचं मुंबई जिल्हे एड्स नियंत्रण अंतर्गत विजय क्रीडा मंडळ दिशा प्रोजेक्ट हा एच आय व्ही एड्स रोगथामवर आमचं काम चालू आहे. तर मी इथे ॲज अ काउन्सिलर म्हणून काम करते. माझं शिक्षण काही झालेलं नाही आहे. सात वर्ष पी एल एज्युकेटर, सात वर्ष ओ आर डब्ल्यू आणि दोन हजार एकवीसपासून ॲज अ काउन्सिलर म्हणून इथे मी जॉब करीत आहे. तर एच आर जी यानी की सेक्स वर्कर महिला, हाय रिस्क ग्रुपमध्ये ज्या महिला आहेत त्यांना त्याच्या एच आय व्हीबद्दल माहिती देणे, त्यांना कन्व्हिन्स करणे, त्यांचं काउन्सिलिंग करणे, त्यांच्यावर आपलं सगळं थोपणे नाही की तुम्ही जबरदस्तीच आमच्याकडे या, आमच्याकडे टेस्टिंगच करून घ्या, असं नाही आहे. त्यांना हा आजार कसा पसरतो, कशामुळे पसरतो, ही चार कारणे सांगणे, त्यांना स्वच्छता कसं ठेवणे हे सांगणे, त्यांच्या मुलांचं भविष्याबद्दल काय होतं आहे त्यांना बोर्डिंगमध्ये टाकणे, ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही आहे, आधार कार्ड नाही आहे, ते आम्ही बनवून द्यायचा प्रयत्न करतो आणि बनवूनही दिलेला आहे. त्याच्यामध्ये माझा पूर्ण टीमचा सहभाग आहे, आम्ही सगळे एकत्र होऊन काम करतो.
लता मानेंना पालिकेकडून दत्तक वस्ती योजनेअंतर्गत सफाई कामाचं कंत्राट मिळालं. त्यासाठी त्यांना वेश्या वस्तीतून सोळा महिलांना हा व्यवसाय सोडून बचत गटात सामील करण्यात यश मिळालं. कधी कधी स्वतः लताताई माने रस्त्यावर उतरून कचरा साफ करण्याचं काम करतात. या व्यतिरिक्त अनेक उपक्रम त्यांनी दिशा बचत गटाच्या माध्यमातून राबवले आहेत. या बचत गटाचं पुढे गृह उद्योग कंपनीत रूपांतर करण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलंय. लताताईंचा गृह उद्योग प्रकल्प इतका मोठा झालाय की त्याला उभं केलेली एन जी ओ आता त्यांच्याकडून अनेक प्रकल्पांसाठी कर्ज घेते. गेली अनेक वर्ष लताताई बचत गट चालवत आहेत. त्यासाठी त्यांनी सोळा महिलांना वेश्या व्यवसायातून बाहेर काढून समाजाच्या मूळ प्रवाहात आणलंय. त्यांच्या या कामगिरीबद्दल दोन हजार चौदा साली त्यांना कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री हा मानाचा पुरस्कारही मिळालाय. तसेच यावर्षी देखील त्यांना we serve या पुरस्काराने दिल्ली येथे सन्मानित करण्यात आलंय. त्यांनी घेतलेल्या एक योग्य निर्णयाने त्यांनी त्यांचं आणि इतरांच्या जीवनालाही नवीन दिशा दिली आहे.
त्यांच्या संघर्षाला आणि जिद्दीला शहर मुंबईचा सलाम. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, मुंबई.